नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका पर्वताची कथा जाणून घेणार आहोत जो केवळ एक भौगोलिक रचना नाही, तर संपूर्ण विश्वातील आध्यात्मिक ऊर्जेचा केंद्रबिंदू आहे. हो, आपण बोलतो आहोत कैलास पर्वत, ज्याला शिवाचे निवासस्थान मानले जाते. पण यामागे अनेक गूढ आणि अद्भुत रहस्ये दडलेली आहेत. कैलास पर्वत केवळ पर्वत नाही, ब्रह्मांडाचा मेरुमणी. कैलास पर्वत तिबेटमध्ये स्थित आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे बावीस हजार फूट उंचीवर वसलेला हा पर्वत एक रहस्यमय आकार धारण करतो, एखाद्या पिरॅमिडसारखा. कित्येक शतकांपासून ही जागा हिंदू, बौद्ध, जैन आणि बोन धर्मीयांसाठी अत्यंत पवित्र मानली जाते. पण प्रश्न असा निर्माण होतो, या पर्वताच्या भोवती इतकं गूढ का आहे आणि देवदानवांचे युद्ध इथेच का झाले होते? देव आणि दानव यांचे युद्ध, कैलासावर घडलेली अद्भुत घटना. प्राचीन पुराणांनुसार एक काळ असा होता जेव्हा दानवांनी पृथ्वीवर प्रचंड अत्याचार सुरू केले होते. देवराज इंद्र आणि अन्य देवता असहाय झाले होते. हे सर्व पाहून भगवान शिवाने एक योजना आखली. त्यांनी कैलास पर्वताला आपल्या निवासस्थानाचे रूप दिलं, कारण तिथे साक्षात ब्रह्मांडाचे संतुलन होते. दानव राजा तारकासूर, शुंभ निशुंभ आणि आणखी अनेक दैत्य कैलास पर्वतावर हल्ला करण्यासाठी आले. त्यांना वाटले की जर शिवालाच पराभूत केल तर साऱ्या ब्रह्मांडावर त्यांचे राज्य होईल. पण तिथेच सुरू झाली एक भयानक आणि दीर्घकालीन युद्ध, शिवाचे रुद्ररूप आणि तांडव. या युद्धात भगवान शिवाने आपलं रुद्ररूप धारण केले. त्यांच्या डोळ्यांतून ज्वाळा निघत होत्या. त्यांनी एका क्षणात हजारो दैत्यांचा संहार केला. असं म्हटलं जाते की त्या युद्धात शिवतांडव घडलं, जे इतकं प्रचंड होत की संपूर्ण कैलास पर्वत हादरला. याच युद्धात शिवाने वीरभद्र, भैरव आणि काली यांसारख्या शक्ती प्रकट केल्या. देवी कालीने दानवांचा नाश करताना त्यांच्या रक्ताने भूमी लाल केली. त्यामुळे कैलासाजवळील काही भाग आजही रक्तमातीसारखा दिसतो. युद्धानंतरची रहस्यमय शांतता. या युद्धानंतर कैलास पर्वतावर शांतता पसरली. पण असे म्हटले जाते की त्या युद्धाच्या शक्ती अजूनही तिथे साठलेल्या आहेत. म्हणूनच कैलास पर्वताजवळ कोणालाही चढाई करण्याची परवानगी नाही. शेकडो पर्वतारोहकांनी प्रयत्न केला, पण कोणालाही शिखर सर करता आले नाही. काही हरवले, काही परत आले, तरी काही गंभीर मानसिक अवस्थेत गेले. हे केवळ योगायोग नाही, ही त्या जागेतील दैवी ऊर्जा आणि तीव्रता आहे. शास्त्रानुसार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. काही वैज्ञानिकांनी कैलास पर्वताला प्राकृतिक पिरॅमिड म्हटलं आहे. त्याच्या चारही बाजू उत्तरेकडून दक्षिणेकडे एकसारख्या कोनात आहेत. काही संशोधनानुसार कैलास पर्वत पृथ्वीच्या ऊर्जा केंद्रांपैकी एक आहे, एक आध्यात्मिक अँटेना. रशियन आणि तिबेटी अभ्यासकांनी असेही सुचवले आहे की कैलास पर्वत पृथ्वीवरील सर्वात मोठ्या ऊर्जा ग्रीडचा भाग आहे. हे ऊर्जा ग्रीड, ज्याला ग्रहांची मेरिडियन लाईन म्हणतात, ती कैलास पर्वतातूनच जाते. आध्यात्मिक दृष्टिकोन, शिवाचा निवास. हिंदू धर्मात कैलास पर्वत हा शिवाचा निवास, नंदीचे स्थान आणि सिद्ध योगींची तपश्चर्येची जागा मानली जाते. शंकराचार्य, गोरखनाथ, मच्छिंद्रनाथ यांसारख्या अनेक सिद्ध पुरुषांनी इथे ध्यान साधना केली आहे. असं म्हटलं जात की कैलासावर भगवान shiv आजही ध्यानस्थ अवस्थेत आहेत. कैलास परिक्रमा, बावन्न किमीचा आध्यात्मिक प्रवास. तिबेटी, बौद्ध आणि हिंदू भाविक कैलास पर्वताची परिक्रमा करतात, जी सुमारे बावन्न किमीची आहे. हा प्रवास अत्यंत कठीण असतो, पण प्रत्येक पावलागणिक आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव येतो. असं मानलं जात की एक परिक्रमा पापमुक्ती, एकशे आठ परिक्रमा मोक्ष. कैलास एक अंतर्मनाचा प्रवास. कैलास केवळ एक जागा नाही, ती एक अवस्था आहे. ती एक आध्यात्मिक उंची आहे जिथे जाऊन मी नाहीसा होतो आणि फक्त तो उरतो, shiv. आपल्याला या कथा फक्त मनोरंजन म्हणून पाहायच्या नाहीत, तर त्यामागच गूढ समजून घ्यायचं आहे. देवदानवांच युद्ध हे आपल्याच आत चाललेलं असत. प्रकाश आणि अंधार, अहंकार आणि नम्रता यांच. आणि या संघर्षाचं समाधान म्हणजे शिवस्वरूपात विलीन होणे. तर मित्रांनो, कैलास पर्वताचं हे रहस्य फक्त एक पौराणिक कथा नाही, ती एक जिवंत अनुभूती आहे. आजही हजारो साधक, भाविक आणि विज्ञान याच गूढतेकडे आकर्षित होतात. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की आशे छे आणि एढ्या षड करा आणि खाली कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या दुसऱ्या गूढ धर्मकथेची स्क्रिप्ट पाहिजे आहे. धन्यवाद.